जगातील सर्व घडामोडी सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तसेच प्रशासन व इतर विभागाच्या चुका दाखवून नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी पत्रकारांनी वस्तुनिष्ठ व सकारात्मक वृत्तांकनाला प्राधान्य द्यावं, असं आवाहन राज्यसभेचे माजी सदस्य व केएलई संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी केलं. केएलई अभियांत्रिकी महाविद्यालयात कर्नाटकात कार्यनिरत श्रमिक पत्रकार संघ चिकोडी शाखा, प्रेस क्लब चिकोडी व केएलई अभियांत्रिकी महाविद्यालय यांच्या संयुक्त आश्रयाखाली आयोजित कन्नड पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या उद्घाटनात ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की देशबांधणीचं काम स्वातंत्र्यपूर्व काळापासून पत्रकारांनी मोठ्या श्रम व निष्ठेने केलंय. पूर्वीच्या काळी पत्रकारिता म्हणजे अत्यंत दिव्य असं काम होतं. आजच्या परिस्थितीत यामध्ये आमूलाग्र बदल झाले असून सोशल मीडियामुळं प्रत्येकाच्या मुठीत जग सामावलंय. अशा परिस्थितीतही पत्रकारांनी सेवाभावी वृत्तीनं आधुनिकतेची कास धरून समाजाला सजग करावं. अलीकडे वाचन संस्कृती लोप पावते, त्यामुळे युवकांना कोणत्याही स्पर्धा व इतर उज्ज्वल भवितव्यासाठी वाचन ठेवावं, असंही सांगितलं. यावेळी बोलताना विधान परिषदेचे माजी मुख्य प्रतोद महांतेश कवटगीमठ यांनी चिकोडी तालुक्यातील पत्रकारांना व त्यांच्या कुटुंबियांना चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून आरोग्य विमा व्यवस्थित करून देण्यात येणार आहे. माध्यम व पत्रकारांनी कोणत्याही एकाच चुकीच्या विषयामागे धावत न जाता सकारात्मक व कुटुंबियांसह वृत्तवाचन पाहता येईल अशा प्रकारचं प्रेरणादायी वृत्तांत करावं, असं आवाहन केलं. यावेळी बोलताना उपविभागीय अधिकारी सुभाष संपगावी, पोलीस उपाधीक्षक जी बी गौडर, प्राचार्य डॉक्टर प्रसाद रामपुरे यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी बी एफ कुंभार, चंद्रशेखर अरभावी, प्राचार्य दर्शनकुमार बिळूर, प्राचार्य डॉक्टर डी बी सोलापुरे, प्राचार्य चेतन अलवाडे, पी व्यंकटरेड्डी, पत्रकारिता विभागाचे प्राध्यापक सदीश सदाशिव हदिमनी, पत्रकार सुभाष दलाल, महादेव पुजारी, संजीव कांबळे, विरूपाक्षी कवडगी, रवींद्र मंगावे, राजू संकेश्वरी, संतोषकुमार कामत, तात्यासाहेब कामत, बाबासाहेब सदलगे, अण्णासाहेब कदम, राजू कोळी, अमर माने, लालसाब तटगार, महांतेश मठपती, काशीनाथ सुळकुडे, अनिल दलाल, चंद्रशेखर चिनकेकर, विमला कदम, महावीर चिंचणे, संजय अवघडी, मियालाल किल्लेदार यांच्यासह अनेक पत्रकार व मान्यवर, केएलई संस्थेच्या विविध संस्थांचे प्रमुख, प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी मलिक वाढवून अमर माने.